मित्रांनो, फालतू लोकांच्या गोष्टी मनावर नाही घ्यायच्या. जे आपल्याला चिल्लर समजतात ते आधीच भंगाराच्या भावात विकलेले असतात. एकच विषय जर सारखा सारखा समजावून सांगायला लावत असेल तर सोडून द्या, विषय पण आणि त्या माणसाला पण. आयुष्यात असे लोक जोडा जे वेळ येईल तेव्हा तुमची सावली आणि वेळेला तुमचा आरसा बनतील. कारण आरसा कधीच खोटं बोलत नाही आणि सावली कधी साथ सोडत नाही. नमस्कार मित्रांनो, आमच्या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापूर्वक स्वागत. तर मित्रांनो, भावनांच्या तव्यावर स्वार्थाची पोळी भाजून घेणारी माणसं आपली कधीच नसतात. कारण नात्यांचे पानवठे त्यांना फक्त तहान लागल्यावर दिसतात. माणसाकडे पैसे, प्रसिद्धी, सुंदरता, अहंकार, गर्व या गोष्टी कितीही प्रमाणात असू दे, पण त्याची लायकी ही त्याच्या स्वभावातूनच समजते. मित्रांनो, प्रत्येकाने थोडा तरी बुद्धिबळाचा खेळ शिकला पाहिजे, कारण समोरचा चाली खेळत असतो आणि आपण येड्यासारखं नाती निभवत असतो. प्रत्येक वेळे जाऊ दे म्हणून आपण समोरच्याचे बोलणे मनावर घेत नाही, पण समोरचा जर आपण शांत बसण्याचा फायदा घेत असेल तर त्याला त्याच्याच भाषेत उत्तर दिले पाहिजे. सगळेच विषय सांभाळणारी वही रफ म्हणून ओळखली जाते. तिला ना सुंदर बाइंडिंग असते ना सुंदर कव्हर. कुटुंबातील जबाबदार व्यक्तीची पण अशीच अवस्था असते. मित्रांनो, दोन क्षण दुःखाचे, दोन क्षण सुखाचे, हे आयुष्य आहे असं चालायचं. माणसं भेटतील रस्त्यात, काही हात देतील, त्यांना सोबत घेऊन चालायचं, तर काही हात सोडून मोकळे होतील, त्यांना तिथेच सोडून द्यायचं. घडलं नाही मनासारखं म्हणून रडत नाही बसायचं. दुसऱ्याचे सुख बघून कधी जळत नाही बसायचं. प्रत्येकाचा एक दिवस ठेवलेला आहे देवाने, त्या दिवसाची वाट पाहत आनंदाने जगायचं. हे आयुष्य आहे असंच चालायचं. मित्रांनो, आयुष्य हे एकमेव असे प्रमेय आहे जे सोडवताना तुम्ही पुरावे म्हणून जितके इतरांचे सिद्धांत मांडाल तितकं ते सोडवायला अवघड जाईल. कारण आयुष्य इतरांच्या अनुभवावरून नाही जगता येत. त्यात प्रत्येक वेळेस तुमच्या बुद्धीचा, तुमच्या विचारक्षमतेचा कस लागतो. त्यामुळे ते स्वतःच्या नियमाने सोडवा, मग प्रत्येक समीकरण आपोआप सुटत जाईल.
किती पैसा कमावला म्हणजे माणूस श्रीमंत समजावा, याचे फार छान उत्तर तुकाराम महाराजांनी दिले आहे. नीतिधर्माचे आचरण ठेवता यावे, मुलाबाळांचे रक्षण करता यावे, आई वडिलांची काळजी घेता यावी, अब्रूने जगता यावे. इतका पैसा जवळ असला की तो मनुष्य श्रीमंत समजावा. ग्रंथ समजल्याशिवाय संत समजणार नाही आणि संत समजल्याशिवाय भगवंत समजणार नाही. मित्रांनो, जो इतरांना संपवण्याची तयारी करतो तो स्वतःला वाचवण्यात कमी पडतो आणि जो दुसऱ्याला वाचवण्याचा प्रामाणिक प्रयत्न करतो तो स्वतः कधीच संपत नाही. हीच नियती आहे. माणसाला दुसऱ्याची वाट लावता लावता स्वतःची वाट केव्हा लागते हे कळत सुद्धा नाही. म्हणून दुसऱ्याची वाट लावण्यापेक्षा स्वतः चांगल्या वाटेला लागा. कोणाची वाट लावण्यापेक्षा वाट दाखवण्याचे कार्य करा. माणसाचा दर्जा हा जात आणि मिळकतीवरून ठरत नसतो, तर तो विचारावरून ठरत असतो. धर्म कोणताही असो, चांगला माणूस बना, कारण शेवटी हिशोब कर्माचा होतो, धर्माचा नाही. सर्वांचे कल्याण हो.